Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
नमस्कार, आपण सध्या देववाडीमध्ये आहे. देववाडी तालुका शिराळा या गावामध्ये मनोज खोत या शेतकऱ्यानं हा घरात गणपतीसाठी केलेली ही आरास आहे. ही आरास पारंपरिक शेती या पद्धतीवर साकारलेली आहे आणि या आरासीमध्ये त्यांनी पारंपरिक शेतीचं महत्त्व हे जगाला पटवून देण्यासाठी आणि बळीराजा हा शेतीसाठी काही करू शकतो याचा एक उत्तम नमुना म्हणून त्यांनी ही आरास केलेली आहे. आणि आता आपण त्यांच्याबरोबर थोडंसं बोलूया. आपण सध्या देववाडीमध्ये आहे. ही गणपतीची आकर्षक अशी मूर्ती त्यांनी त्यांच्या घरी बसवलेली आहे आणि आता हे आहेत मनोज खोत. नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला ही संकल्पना कशी सुचली?
संकल्पना म्हणजे आपण मुळातच शेतकऱ्याची मुलं आहोत.
बरोबर.
आणि सध्या असं बघायला गेलं तर शेतकऱ्याला म्हणजे बळीराजाला कुठंच असं हे नाही, म्हणजे स्थान नाही किंवा शेतीला भाव नाही. अशा पद्धतीने शेतकरी आता जगत आहे. त्यामुळं मग असं वाटलं मनात की आपण एखादं करूया, म्हणजे जगासमोर आपण शेती कशी करतोय किंवा काय करतोय, कशा पद्धतीने केली पाहिजे, असं आलं मनात म्हणून केले.
बरोबर. तुमचा एक आदर्श नमुना तुम्ही गावकऱ्यांच्या समोर स्थापून दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे मी अभिनंदन करतो. हा तुमचा मुलगा आहे, याला पण शेतीचं काही ज्ञान आहे का?
हा, मुळात त्याची संकल्पना आहे तशी, त्याने युट्यूबवर ते व्हिडिओ बघितला होता.
हा हा म्हणजे याच्या संकल्पनेतून हा साकार झालेला हा देखावा आहे. संकल्पना अतिशय उत्तम आहे. हे बघू शकता तुम्ही, पाण्याची विहीर आहे, बैल आहेत, शेतामध्ये घर आहे. बळीराजासाठी थोडस जे लिहिलेलं आहे ते सुद्धा तुम्ही बारकाईनं पाहू शकता. या ठिकाणी बघा लिहिलेलं आहे, येडा पिडा टळू दे, बळीराजाचं राज्य येऊ दे. ही माहिती आणि हा देखावा हा असा मनाला भावेल असा देखावा आहे. याबद्दल धन्यवाद. मी सलीम सुतार, शिराळा.